नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते काव्या कोणालाही न सांगता निघून गेलेली असते, घर सोडून निघून गेलेली असते. हे जेव्हा पार्थला समजतं, पार्थ घरामध्ये सगळ्यांना विचारतो काव्याला पाहिलं का, तेव्हा मानिनीला समजतं. मानिनीला टेन्शन येतं आणि मानिनी म्हणते ही मुलगी अशी कशी घर सोडून गेले, चक्क दोन तास झाले अजून ती घरी आलेली नाही आहे आणि फोनसुद्धा रिसीव्ह करत नाही. तुम्ही अशी कशी रे मुलं, असं कसं फोन तुम्ही बंद ठेवता, असं मानिनी चिडचिड करत असते. नंदिनीला म्हणते, नंदिनी सांग बाई कुठे गेली असेल ही काव्या कोणालाही न विचारता. जेव्हा आता काळजीने काव्याला फोन लावू लागतो. जेव्हा फोन लावत असताना तिथे कोणीही नसतं. चोरूनच थोडं साईडला येऊन तो काव्याला काळजीपोटी फोन लावू लावतो. तेव्हा त्याला समजतं की फोन लागत नाही. तो म्हणतो काव्याने माझा नंबर ब्लॅकलिस्टमध्ये तर टाकला नाही आहे ना. इकडे पार्थलासुद्धा खूप भीती वाटत असते. चक्क दोन तास झाले काव्या घरामध्ये नाही आहे. त्यानंतर जेव्हा म्हणतो अगं आई येईल ती, इथेच कुठेतरी गेली असेल आणि चोवीस तास कुठे झाले आहेत तिला जाऊन. पार्थ म्हणतो अरे असं कसं म्हणतोय तू, पोलिसांसारख्या चौकशा तू करायला लागला आहे, चोवीस तास झाले नाही म्हणजे काय, दोन तास झाले ती घरामध्ये नाही असं कसं तू म्हणू शकतो. पार्थने काव्याची बाजू घेतलेली असते आणि पार्थ मानिनीला समजावून सांगत असतो अगं इथेच कुठेतरी असेल ती येईल. मानिनी खूप चिडते आणि मानिनी म्हणते तुम्हाला मी चिडलेली दिसते, परंतु काव्या या घरातली मोठी सून तर नाहीच होऊ शकत कधी आणि ती लायकच नाही आहे मोठी सून होण्याच्या, असं नंदिनीकडे पाहून ती म्हणत असते. आता मानिनीला काव्याचा खूप राग आलेला असतो. मानिनी म्हणते पार्थ तुला तरी माहिती आहे का, तुला तरी सांगून गेली का?